बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
दिनांक अकरा जून रोजी शहापूर तालुक्यातील कांबारे या ठिकाणी समाजहॉल लोकार्पण सोहळा व तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची प्रतिस्थापना कार्यक्रम शहापूर विधानसभा आमदार दौलत दरोडा, चैत्यभूमी येथील पूजनीय भंते, कार्यक्रमाचे अध्यक्ष जयवंत थोरात, संविधान प्रतिष्ठान शहापूरचे अध्यक्ष प्रभाकर थोरात, जगदीश थोरात, कोषाध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा शहापूर गुरुनाथ थोरात तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी शहापूर विधानसभा आमदार दौलत दरोडा, कल्पना तारमळे, रिपाई युवाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष विनोद थोरात, पत्रकार बबन गायकवाड, पत्रकार संजय भालेराव, शहापूर नगरपंचायत माजी उपनगराध्यक्ष सुभाष विशे, आवरे ग्रामपंचायत सरपंच सोमनाथ वाघ, चेरपोली ग्रामपंचायत उपसरपंच सुनील भेरे, मिलिंद भोईर, अशोक दुधसागरे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक जगदीश पवार, आवरे ग्रामपंचायतीचे उपसरपंच, सर्व सदस्य, मोठ्या संख्येने महिला वर्ग व कांबारे गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.